साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
माझं नाव सागर सुदाम बस्ते, राहणार शिंदवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हां हां. ही तुमची व्हरायटी कुठली आहे?
सुधाकर सीडलेसचा हा दुसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे.
हां. आणि ह्याची पेस्ट किती तारखेची आहे?
हिच्या 11 ऑक्टोबरची पेस्ट आहे.
ओके. ह्या प्लॉटला काय अडचण येत होती काय?
हा प्लॉट निघतानाच कमजोर गट दिसायचे.
हं,
ते कमजोर गट दिसताना असताना आम्ही तुमचं फार्मड्रीम ॲग्रोचं EDWIN वापरलं.
हं. कशाबरोबर वापरलं होतं काय?
EDWIN आणि बोरान घेतलं होतं आणि Z78 टाकलं होतं त्यामध्ये.
हां. ओके. हां. त्याच्यात बदल काय जाणवला तुम्हाला नंतर काय?
ते वापरल्यानंतर आम्हाला जिरणारे घड थांबल्यासारखे वाटले आणि मोठ्या घडांना पण चांगली ग्रोथ मिळाल्यासारखं वाटलं.
मला इथे एक दाखवा बघू कुठल्या झाडावर काय बदल झाला इथं. कुठल्या एका घडावर जिरणारा घड होता आणि तिथं तुमचा वाचलाय तो.
आता हा गड बारीक वाटायचा, आता आज तर व्यवस्थित दिसतोय.
हां. हं, हं.
निदान निदान जिरून पण नाही दिला त्यांनी असं.
ओके. हां. अजून काय प्लॉटमध्ये बदल जाणवला का अजून तरी एक्झॅक्टली?
घड बारीक गडसुद्धा न जिरता तो जागावर थांबला आणि मोठ्या घडांना चांगलीच ग्रोथ मिळाली.
हां हां. हं. ओके. हां. शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल?
एकदा फार्म ड्रीमचं EDWIN वापरून बघा, रिझल्ट चांगले आहे, उत्तम दिसले.
हं, हं. अजून तुम्ही कुठल्या व्हरायटी वापरल्या इथं?
इथं आपली सीतागोड बुलेट आहे, तिला पण वापरलं आहे, तिला पण रिझल्ट चांगला वाटला.
हां. हं.
गड संख्या आणि गडाची साईज वाढलेली आहे.
होय ना? 100% वापरायला पाहिजे.
हो, 100% वापराय.
100% ना? आता सुधाकरच्या ह्यात किती घड जिरण्याचे चान्सेस होते आणि किती घड वाचलेत तरी काय? हां
सुधाकरमध्ये ह्या वर्षी तर खूप माल कमी जास्त आहे, खूप व्हेरिएशन आहे.
हां.
ते याच्यामध्ये मला 35-30 गड मिळू शकतात असा आज तर अंदाज वाटतोय.
हो ना?
आधी तर खूप बारीक दिसायचे, पण आज चांगला अंदाज वाटतोय, माल राहील.
हां. हो ना?
हो.
ठीक.